दिनांक 6 नोव्हेंबर अचानक पडलेला संप, बरोबर संध्याकाळी 6 वाजता हा संप सुरू करण्यात आला. हा संप घेण्यासाठी पूर्वी काही सूचना देण्यात आलेली नव्हती. रेल्वे कर्मचारी आणि मोटरमॅन यांना ही माहिती होती की 6च्या नंतर CST दरम्यान ऑफिस जेवढे होते ते बंद होतात, चाकरमानी आपल्या घरी परतण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना माहिती होतं की इथे गर्दी वाढणार आहे. हे सर्व माहीत असून सुद्धा हा संप अचानक घेण्यात आला आणि तिथे गर्दी वाढत गेली. लोकल ठप्प झाली, लोकल एका जागावर थांबली. ठाणे, दादर, मस्जिद बंदर, मुलुंड, विक्रोली या प्रत्येक स्थानकावर प्रचंड गर्दी वाढली. प्रवाशांनी वाट पाहिली, प्रवाशांनी ट्रेकवर चालून आपला घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये घडली ही दुर्दैवी घटना. हा अचानक घेतलेला संप 3 ते 5 प्रवासीचा जीवाशी खेळून गेला. अचानक घेतलेला संप, न विचार करून घेतलेला संप. मोटरमॅन एवढ्या वर्षापासून गाडी चालवतोय, लोकल चालवतोय, त्यांना माहिती आहे की सकाळी किती गर्दी असते आणि संध्याकाळी किती गर्दी असते. कर्मचारी आहे जो तिथे काम करतोय त्यांना माहिती आहे की आपण अचानक संप घेतला संध्याकाळी 6च्या दरम्यान तर काय परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यांना एवढं विचारणं की आला की इथे काही ना काही घडू शकतं आणि ह्या लोकांनी न विचार करता संप घेतला. रेल्वे प्रशासन यांनी दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीवर लक्ष द्यावे, कारण की ह्या यांच्या संपासाठी 3 लोकांचे परिवारचे सदस्य मृत्युमुखी पडले आहेत. मोटरमॅन कर्मचारी यांनी न विचार करता जे संप घेतला त्या लोकांनी ह्यांचा परिवार सांभाळण्याची जबाबदारी घेणार का? हा एक मोठा प्रश्न आहे की 6च्या दरम्यान CST वरून कर्जत या अंबरनाथला जाण्यासाठी लोक कामावरून सुटतात, ऑफिस बंद होतात आणि त्यावेळी ही संप घेणं खूप चुकीचा निर्णय होता. त्यांना शिक्षा होण्याची गरजेची आहे. विनंती करतो रेल्वे जे पण आहे रेल्वेचे अधिकारी या लोकांना मोठी शिक्षा द्या. विचार करा की हा अचानक घेतलेला संप ३ लोकांच्या जीवावर भेटला आहे. ३ लोकांचे सदस्य आज गमावले आहे आणि हा अचानक तुमच्या फायद्यासाठी घेतलेला संप कोणाच्या घरात नुकसान, दुःख घेऊन आलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे, रील बनवा, रेल्वेला प्रश्न विचारा की हे जे अपघात झाले आहे त्याचं मुख्य कारण काय आहे, त्याच्यात दोषी कोण आहे. कारण की माझ्या अर्थाने दोषी तोच आहे ज्यांनी 6 वाजता संप पुकारला. कारण की ज्या दरम्यान लोक घरी जातात त्या दरम्यान त्यांचा मार्ग बंद करणं, लोकल बंद करणं हे खूप चुकीचं होतं. जय माणसे.